नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलो आत्तेकडे. तर आत्तेकडे आज चिकन बनवत आहे, तुम्हाला दाखवतो मी. दादा आज वेगळ्या प्रकारचं चिकन बनवतोय,
कौल चिकन याला कौल चिकन बोलतात. तर आपण सध्या हे बघा, हा आपला गरम मसाला आहे, हे आहे मीठ, हे एव्हरेस्ट, हे चिकन मसाला, हे घेतले लिंबू आणि थोडीशी कोथिंबीर आणि हे हे आपलं पीठ आहे, तांदळाचं आहे हे पीठ.
तांदळाचं.
तर बघू शकता हे सगळं एकूण सगळं मिक्स केलेलं आहे. तर आपण सगळं आता हे सगळं मिक्स करू आणि मग नंतर कौलावरती फ्राय करू. थोड्या उशिराने आपण भेटूया.
आणि आपला सिद्री आता आपल्यासोबत त्या दिवशी जो मास्टर पकडायला होता तोच आहे. आणि हे भाऊजी
ही तुमच्यासाठी, ही तुमच्यासाठी.
कोणाक रे सांगता?
आणि आमची आत्ते
आणि आमचा बोक्या.
आणि या देवांश आहे. सो आता मी चिकन सगळं बारीक करतो इथे,
बारीक आमचं झालेलं आहे. डोळा तुम्ही बघू शकता कोंबडीचा कसा हे असतो तो बघून घ्या.
डोळा
कोंबडीचा डोळा.
कोंबडीचा डोळा हा बघा, हा एक डोळा आणि हा एक डोळा. हा पण टाकून देणार आहे डोळा, पण आता हे तुम्ही बोलशाल की तुम्ही हे पण खाता, पण असं नाही, टाकून देऊया. बघा
आमचा बिल्ले
सो तुम्हाला मी कौल चिकनची रेसिपी दाखवतो, काय काय मिक्स केलं आहे त्यांनी.
आणि हा बिल्ले आलेला आहे आमचा बिल्ले.
आता काय काय मिक्स केलं याच्यामध्ये तू?
आता सांगितलं ना,
हे आमचा डॉन दाखव म्हणा.
चिकन मसाला आहे, थोडंसं मीठ घेतलंय, हे वाला आपलं गरम मसाला आहे, हे लिंबू घेतलंय थोडंसं, कोथिंबीर हे थोडे टाकले आणि हे आपलं तांदळाचं हे पीठ टाकलंय. मग ते सगळं एकत्र करून आता मिक्स करतोय. आणि एक अंडं टाकलंय, फक्त एक अंडा आपल्याकडे होता पण आपण एकच अंडा टाकलंय सध्या तरी. मग नंतर आपण बघूया पाच दहा मिनिटांनी.
तर आता आपण इथं कौल चिकन बनवलं घेतलंय, तुम्हाला दाखवतो.
वत्तला मरे बाबा त्या चुकली हा
हे बघा, हे असे चुलीवरती कौल ठेवलंय, त्याच्यावरती आम्ही चिकन फ्राय करणार आहे.
बरं आहे रे.
होय ना,
बघू शकते दादा पण आहे इथे.
तो बरो आहे मरे दांडाने.
तेल आपलं तापलेलं आहे.
आपले चिकन आहे, तेल तापतंय आता.
तर आपण आता
आहे रेडक्या मारत का?
तर हे जरा म्हणजे हे पूर्ण मिक्स पूर्ण करून घेऊया. तर एक एक आता सोडूया आपण हळूहळू. बघा अलगाच सोडूया,
तापाक नाही मग रे.
नाही अजून एक तापक नाही. बघा हे असे अलगच सोडूया बस.
काय होतंय?
शिरे बुरश्या शिवाय धड जाऊना नाही तोंडा बिंडात बोटा घाली कसं वळवळता तो धड.
लय मस्ती करता.
नको जाऊ ना.
लाव रे.
हे चला ना, बोलत जा काहीतरी अधून मधून.
याच्यात गाणं टाकूचा मी जास्त पुढचं धुका जातात तोंडात.
नाही नाही, बोलत जा.
टाकू खाली खाली जाऊ जरा
लाव लाव.
स्वतः बघू शकता मी तेल लावतो इकडे त्या चिकनला.
मसाला
सुधी आता इकडे त्याला वरतून मस्तपैकी तेल लावतोय. इथे भाऊजी उभे आहेत, इथे पाटी वहिनी आणि
मसालो कमी झाला.
त्या सांगितलं म्हणतात मसाला.
शिवांश.
शिवाय गेली दुसरे नाही.
आणि ह्या पहिला ना भाज कळला.
काय काय
आणि आणि पहिला पहिला बघ.
आणि इथे बंटीच्या साईडला आमचा डॉन.
बिल्ला
बिल्ला इथे बिल्ला
कसं काय वाचिलो त्याला कसं काय वाचिलो.
मसाला आणतो सुद्धा.
थांब थांब, पहिला बघ काढ तरी बघूया काय झालं.
नाही समजतात ना.
नाही मसाला हाड रे, गोडूच झाला गोडूच झाला गोडूच.
जा जा काका जा काका.
मसाला
काय
बोलून झाला.
बरोबर मसाला
कसं वाचलं.
तिखट.
बघू शकता कसली चुलीला आग लावली आहे इकडे.
तिखट मसाला बघायचा.
हो
इकडे मी शेक टाकून बघतोय, ट्राय करतोय.
नाही ड्रामा ठेवलं का आला.
पण ते उपडे जात रे डब्यात.
शीख चिकन बनवायचं ट्राय करतोय.
काय द्या ते
हे हे दाखव.
हे हे पाहिजे तुला.
बघू शकता कसं शिजलं इथून.
खाली खाली काय.
हा बघा, हा मस्ती नुसता मस्ती करतोय. सो आता आपण दुसरीकडे जाऊया. दुसरीकडे असं बोला चिकन बनवत आहे, म्हणजे चिकनचा रस्सा. बघू शकता इकडे ताई तयारी करते चिकनच्या रस्स्याची
काय आणि के बंटी
आणि त्या आते सगळं फोडणीला टाकून रेडी आहे. आलं लसूण पेस्ट होती, आलं लसूण पेस्ट घ्यायला लागली. तर आता आपलं चिकन रेडी झाले, चार पाच पीस रेडी झाले चिकनचे. हे बघा एकदम मस्त असं शिजलं आहे, गरम आहे भरपूर.
तडे घेतले.
इकडे अजून टाकले.
बघू शकता तुम्ही, सुधीर इथे पलटी करतोय. धुकं खूप डोळ्यात जात आहे इथे.
अरे नो
आणि पाठीमागे हा बिल्ला.
हे कसा आला
हा
टेस्ट सांगेल दादा आपल्याला कशी आली ती. दादा टेस्ट कशी याची?
बाहेर
जर तुम्हाला पण चिकन करायचं असेल घरी कौलावरती, तुम्हाला आम्ही रेसिपी सगळी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ते तुम्ही चेक करा डिस्क्रिप्शनमध्ये.
जरा कच्चा जरा
धर.
ना
बघा देवांश खाऊन बघतोय.
हा आला शिजला.
असं बरोबर
आलं लसूण पेस्ट चांगलं आहे का कमी आहे? आलं लसूण पेस्ट, मसालो, लिंबू आता बरोबर.
टाकलंय बरं आता टाकलंय बरं सगळं.
ए देवांश, बंदूक टाकून देतली चुलीत, ती घालतलय.
गरम कसं घेऊ?
बंदूक घेतलं दोन्ही हाती बाबा, असं दोन्ही हातीत घ्यायचा, असं थोडा काढायचा थोडा खायचा, तोंड भातल नाही का?
काढू सुद्धा हे झालं.
खाता बघ,
पुढे ह्याच्याकडे गेलोय ना स्टँडाकडे, ती काय जणाची फक्त
बघू आपण किती वेळ लागेल आता याला.
टाक जरा टाकले मी अर्धा तरी खाली.
कौल मतलब म्हणजे कौल वगैरे मला खूप वेळ लागतो असा. बघू शकता ताई पण इथे,
काय चाललंय ते बघतोय.
ताई बघते वाकून काय चाललंय ते, काय करतोय आम्ही,
देवांश बघाय किती
बरं आहे तर तुलाच दिलेली आहे.
खुश झालाय देवांश. मांजर आपली वाट बघते
कधीतला काय भेटतंय.
कधी आपल्याला हे काय भेटतंय. तर मांजरीला आपण देऊन टाकूया हे थोडस मांजरीला.
डोळे बघा, डोळे बघा, डोळे बघा तिचे, इज्जत द्या.
हे घे माऊ, माऊ खा. बघा माऊने लगेच खाल्लं.
तर तुम्हाला दाखवतो अजून परत टाकलेत आम्ही त्याच्यामध्ये थोडे, बाकीचे अर्धे काढून झाले ते सगळे संपलेत.
शेवटची काढतलो ना, शेवटची मोबाईल शेवटचे मोबाईल ते मग रँकात काढूया
इथे सगळे दुकानमुळे काय नीट दिसत नाही, डोळ्या सगळे दुखत जात आहेत.
आणि हे नाही आता हे करतलो नाही ते
हे बघा
हम्म
ठेवचे असते.
लगेच संपतायत,
हा म्हणजे
आणि ह्याच्या शेवटचा
जेवढे काढतात तेवढे लगेच संपतायत.
देऊन टाकूया आतमध्ये.
धुकं खूप आहे तिथे.
शेवटचा काढतलो ते सगळे देवचे असते त्या ह्याच्यात बघ ह्या कर.
हा हा
तो आपला दादा मागापासून खूप मेहनत करतोय काढायची, पण त्याने आतापर्यंत फक्त दोनच खाल्लेत, बाकीच्यांनी भरपूर खाऊन गेले सगळे.
तेल लागतं रे सुद्धा.
मी पण खातोय ते.
आपण पण खाऊन बघू मस्त. एक नंबर झाले चिकन ते. आम्ही भरपूर वेळा केले ते, तर आज मध्ये तुम्हाला पण दाखवू कसे करायचे काय करायचे ते. ह्याची रेसिपी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल मी, तुम्ही बघा डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही पण ट्राय करून बघा कसे होतात.
तगडीच रवलो नाही तर काय डोळे झाकून पोट भरीत रवलो काय
हम्म, अशी आग पेटा होय सबन मस्त भेट.
तशी बघ होती.
हे भाऊजी
हो, आता झालं, आता वाजले किती? माझं भराय ना वाटतं भात आता.
भाऊजींचे कोंबड्या पण दाखव ना भाऊजींना सोबत घेऊन जा.
भाऊजींनी कोंबडी पण दाखवले, तुम्हाला दाखवतो आम्ही किती कोंबडी आहेत ते.
भाजीची कोंबडी फेमस आहे.
मला गेट बीट पूर्ण पॅक करून ठेवलं सगळं. हे काय काय होता काय
जेवलं बिवलं ना
हे घ्या तुका आमटी.
हा इसो नुसतं वरडता.
काय करता हो?
सो हा एक कोंबडा आहे,
ही आपली कोंबडी आहे, आपण आत्ता नवीन आणली आहे, त्याच्यामुळे तिला आपण एक साईडला ठेवली आहे. त्याच्यानंतर इकडे एक आपली कोंबडी आहे, तिची छोटी छोटी पिल्ले आहेत, आपण बघू शकता. हे बघा,
ती भरपूर अशी पिल्लं आहेत, सहा पिल्ले, तीन तीन सहा.
ही एक आहे आपली. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरे दाखवतो, इकडे एक आहे अजून, तिची पण छोटी छोटी पिल्ले आहेत.
बंद करू. इकडे सुद्धा आहेत,
मी बघतो, पिल्ले दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. हे आहे तिथे, हे तुम्ही बघू शकता.
याची पण चार पाच पिल्ले आहेत अशी.
हे आपली इथे आहेत अजून,
इकडे भरपूर असे आहेत, अजून पण आहेत खूप.
हे बघू शकता तुम्ही.
आतमध्ये दोन कोंबडे आहेत, इथे पण आहेत,
त्याच्यानंतर ते बघू शकता. आणि तुम्हाला एक दाखवतो आपलं मेन,
अजून पण एक आहे मोठा. काढतात भाऊजी इथून.
जो आपला डॉन आहे तिकडचा,
हा बघा कितीच मोठा आहे बा बाबा, कसलाच आहे, किती हाईट आहे बघा याची.
हा आहे आपला फायटर,
हा फायटर कोंबडा आहे.
याचं नाव आहे मुष्टिक, बघू शकता तुम्ही.
भाऊजी यांना कोंबड्यांना नाव पण ठेवलेत, मुष्टिक नाव आहे याचं. याची साईज बघा तुम्ही केवढा मोठा आहे. हा फायटर कोंबडा आहे.
आणि ते हे आपलं आहे कोंबड्यांसाठी अंड देण्यासाठी. ह्याच्यामध्ये आपण पाहू शकता दोन अंडी दिलेली आहेत आज.
म्हणजे जे कोंबडी अंडी येतात फक्त त्यांना मी तिकडे ठेवतो, तिकडे ते फक्त अंडी देऊन निघतात बाहेर. तिकडे आज फक्त दोन अंडी आली आहेत. हे भाऊजी हम्म
हा आता चालला बाहेर, आपण याला पकडून आतमध्ये ठेवूया.
पकडून परत आतमध्ये ठेवून आता परत पळून जाईल तो. हाताला भेटत नाहीत लवकर हे. याची साईज बघा तुम्ही किती मोठा आहे.
त्याच्यानंतर ही आपल्याकडे कोंबडी आहे, याची साईज बघा.
पण फायटर आहे का ही?
नाही, ही फायटर नाही, ही कावेरी आहे. याच्या डोक्यावर स्पेशल असं तुरा आहे, त्याच्यासाठी मी तिला ठेवली. ही अजून अंडी देत नाही. हिचं सध्या वजन तीन किलो आहे आत्ता,
तीन किलोची सध्या कोंबडी आहे.
बघू शकता तुम्ही.
याच्या डोक्यावरती एक तुरा पण आहे, तुम्हाला दाखवला होता तसं. हा तुरा आहे याच्या डोक्यावरती. याची हाईट बघा तुम्ही किती मोठी, त्या पिंजऱ्यापर्यंत अशी हाईट आहे. त्यांना आपण परत ठेवू आतमध्ये.
चला मित्रांनो, आपण यांना आता परत आतमध्ये ठेवूया.
सगळे गेट नीट लावून घेऊ, नाहीतर परत उडून जातील उडून. गेट लावले का भाऊजी सगळे?
तुमच्या सकाळी जातलाच ना तुम्ही?
होय तर
बघा किती आवडीने खातोय तो.
खा खाता तू? हा हा, खा खा.
काय खात रे तो? तुम्ही मारला नेऊन त्याच्या.
चिकन खाता
बघूया मरे आमका एकदा.
तो पण चिकन खाऊ लागला.
देवांश
तुमच्यासाठी अक्की असले एक काउंट ठेवतो साईड.
हे बघा तर आपलं संपलेलं आहे टोप.
तो आता एवढंच राहिले पूर्ण, फक्त दोन तीन मोजून असतील.
हे बघा दोन तीन पीस राहिले, बाकीचे बघा.
बाकी तुम्ही कसले झाले बघू शकता, मस्तपैकी फ्राय झालेत ते. इथे पण आहेत कौलावरती.
माझ्याकडे नको येऊ. बरी लागली आणि बरी लागली आता.
आणि ह्या मगापासून नुसता इथेच आहे.
अरे
काय होतंय बघा चिकनसाठी नुसतं नुसता दे दे करतोय मगापासून. आणि हा दुसरा वाकून बघतो इथून.
मसाला मसालाच भरायचा रे.
नको.
काय आला भात टाकली इथे.
अरे सर्दी झाली मरे.
ते पाच आता पाच झाले.
सो आता शेवटचे फक्त काढतो आणि जेवढे काढतो तेवढे लगेच संपतायत.
काय आता काय आता काय करूया माहिती?
हा बघा, हा हाच खातो जास्त करून
तुझं आता उचलूया आणि पुढल्या राग जाऊया, पुढल्या राग जाऊया.
हा हे त्यांका पण दे रे
आणि भरपूर खातो आता.
काढून काढून ठेवलं त्यांना, काढून ठेवलेला.
दिलो दिलो त्यांका.
सगळ्यांका.
हो
आई
होय, त्यांका भरून दिलेली आहे.
होय, काढून ठेवलं त्यांका. दिलं त्यांचा पोचा. ए आणि
भारी झालं ना.
बरं आला.
हजे नवीन सगळं सगळे नवीन माहिती आहे.
मस्त आलं तुम्ही आता
हा हजे नवीन ह्या
होय.
बनवले कोणी?
कर आणि तू तडी ये.
हे काय
जाऊया नाही, हे बघ झाला एवढंच राहिलं.
सो आणि हा मगातपासून इथंच आहे, अजून गेला नाही इथून.
पुढल्या जाऊया.
सो आता आपण सगळ्यांना विचार कसं आलंय, तर कसं झालं आजचं चिकन?
एकदम भारी, एकदम मस्त, फर्स्ट क्लास, एकदम
मस्त मस्त.
छान.
टेस्टी, व्हेरी टेस्टी.
तुम्ही खाऊन बघू शकता. सॉरी, पण छान झालंय, मस्त.
पण छान आहे, एकदम मस्त आहे. कोण आहे बनवणारा? हा बनवणारा कोण आहे दाखवा जरा.
दाखव कोण आहे, दाखव. शेफ.
व्हेरी नाईस अनिकेत, एकदम फॅन्टॅस्टिक, मस्त.
तुला कसं वाटलं रे?
हे कसं लागलं चिकन?
कसा वाटला?
हे असं काय,
तीन नंबर. असं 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 असं
हे काय?
हे काय असं?
असं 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 हा असं हा असं.
हा
त्याच्या भावना पोहोचल्या आपल्यापर्यंत.
बस बस.
तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणता भाग आवडला याच्यामधला.
तुम्हाला एक दाखवतो.
जे सुधीरदानी भाऊजींनी एक फिश टँक बनवला आहे. सो हे बघा, फिश टँक आहे तो, त्याच्यामध्ये भरपूर छोटे छोटे मासे आहेत.
काय धर धर खा.
सो तुम्ही बघू शकता.
अरे मागणी पण आगे मागे
हा बघा, इथे एक मासा आहे. एक मिनिट हा. तर मित्रांनो, तुम्हाला आता एक अशी मस्त अशी गोष्ट दाखवतो जी भाऊजींनी सुधीरांनी सुधीरांनी अशी बनवली आहे. फिश टँक केले त्यांनी, त्याच्यामध्ये भरपूर असे मासे आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा असा फिश टँक आहे, त्याच्यामध्ये भरपूर असे छोटे छोटे मासे आहेत. आणि इथे एक असा मोठा मासा आहे, तो कोणता मासा आहे ते मला माहीत नाही, तुम्ही कमेंट करून सांगा कोणता मासा आहे तो. अजून एक आहे इथे, हा बघा, इथे पण एक आहे. असे तीन मोठे होते, इथे दोनच दिसतात मला आता सध्या. हा बघा, हा तिसरा पण हा इथेच आहे. सो इकडे भाऊजी आहेत, यांनी हे सगळं केलंय आणि त्या आत्ते पण आहे.
ए हा बघ, हा दाखवला.
हो, ह्याला कुठलं काय बोलतो याला?
काय म्हणतात आम्हाला नाही माहित.
कुठले कुठले?
बंटी, ए बंटी, जेवण देतो.
हा हॅलो,
गप्पी मासा आहे हा बघा.
तो तो नाही, हा तो नाही, हा बघ लाकडावर आहे, बारवा काळा.
हा बा लाकडं होती बा आता.
हा
हा
चिपकू मासा आहे बघा.
चिप्पू.
चिक्कू.
हा बघा, हा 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 वाला
आम्हाला तर नक्की नाव नाही माहिती याचं काय आहे, तुम्ही कमेंट करून सांगा नक्की नाव काय त्याचं.
मळवा, मळवा मासा दाखवला. ए मळवा मासा दाखवला, मळवा
मळवा मासा दिसलाच नाही त्याच्यामध्ये.
आहे ना.
हाच आहे ना हा तो.
चिपकू मासा आहे हा बघा.
हा नाही, हा नाही, हा नाही, आपल्या नदीतला रे, आपण त्या दिवशी पकडला होता.
हा हा कुठला आहे? त्याच्यामध्ये एक आम्ही नदीमध्ये पण एक मळवा पकडला होता आणि तुम्हाला जे दाखवलं ते तसे मग तुम्हाला दाखवतो इथून.
हा बघ इथे लाकडाच्या मागे.
इथून सध्या तरी कुठे दिसत नाही. पकडतो नदीतला आम्ही इथे टाकला आम्ही. हा बघा, हा याला मळवा मासा असं म्हणतात, हा नदीमध्ये भेटतो. तर मित्रांनो आता आपली सगळी म्हणजे जे चिकन होतं सुकं ओलं ते सगळं आपलं बनवून झालंय. तुम्हाला दाखवतोय बघा, हे सुकं चिकन आहे आणि चिकनची आमटी अशी बनवली आहे. सो आता आम्ही सगळेजण बसलो जेवायला. इथे निशाताई उभी आहे, इथे वहिनी आणि हा बाबू. आत्ते पण जेवायला बसले आता. समोर दादा उभा आहे, भाऊजी आहेत आणि सुधीर दादा आणि पापा पण आहेत.
भाकरी खातोय, नाचणीची भाकरी.
इथे नाचण्याची भाकरी पण खातोय. सो आता मी जेवतोय. एंड करूया आपला. भेटतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल चॅनलला subscribe करा, लाईक करा, शेअर करा.
Bye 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 bye.